जिल्ह्याभरामध्ये हळद, ऊस आणि केळी प्रसिद्ध आहे. याच ठिकाणी हिंगोली जिल्ह्यातल्या अ, कुरुंदा परिसर, आपल्या गिरगाव परिसरामध्ये जी अ, केळी आहे ती हरियाणामध्ये आता या ठिकाणी जात आहे. आपल्यासोबत एक शेतकरी आहे. दादा, कशा पद्धतीने या ठिकाणी केळीची अ, निगा केली आहे आणि काय सांगाल?
आम्ही सुरुवातीपासून अ, व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने केलेले आहे. रोपाची लागवड केलेली आहे. नंतर ज्यावेळेस घडं निसवण होते त्यावेळेस पूर्ण अ, फवारणीची ट्रीटमेंट घेऊन माल जसा एक्सपोर्ट होईल या पद्धतीनं आम्ही त्याला बनवलेलं आहे. आणि आज आमचं केलेली मेहनत ही वाया न जाता ही आज आमची मेहनत सा चांगली ठरलेली आहे आणि आमचा माल आज इन इराण इराकला एक्सपोर्ट होत आहे. आज लोकलचं मार्केट आमचं बाराशे ते साडेबाराशे रुपयापर्यंत आहे आणि आमचा माल आम्ही चांगला बनविल्यामुळं, आम्ही कष्ट घेतल्यामुळं आमचा माल आज एक्सपोर्ट होत आहे आणि आम्हाला दोनशे ते अडीचशे रुपये दर चांगला मिळत आहे.
आपण काय सांगाल या ठिकाणी तुम्ही जे शेतकरी आहात की या ठिकाणी तुमची जे अ, केळी आहे ती इराण इराकला जात आहे?
समाधान वाटते, कुठेतरी मेहनतीला फळ भेटले. कारण अं, आज जे लोकल जे मार्केट आहे हजार बाराशेच्या वर जात नाही आणि या एक्सपोर्टमुळं आज कुठेतरी दोन चारशे रुपयाचा कुठेतरी बेनिफिट होते. त्यामुळे समाधान बी वाटते, कारण आपण केलेल्या मेहनतीला यश भेटले.
आतापर्यंत वाऱ्या वावदानानं जे काही नुकसान झालेली आहे त्याच्यामध्ये काय फटका बसलेला आहे का काय?
एक अं, यावेळेस अं, मुद्दाम असा का भयानक फटका बसला नाही की मागं जे वारं होता ना त्यावेळेस पन्नास एक झाड पडले होते. असं दोन वर्षाखाली जे आमचे जे ज- जमीन ना नास्तभूतच झालं होतं, कारण एक सुद्धा झाड उभं नव्हतं त्यावेळेस.
दोन वर्षाखाली.
त्यापेक्षा यावेळेस समाधान वाटते.
आपला इराण इराकला माल जातोय, परिसरातल्या शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
प्रत्येकानं क्वालिटी काढून मेंटेन करायला पाहिजे, कारण प्रत्येक शेतकऱ्याचा माल इना इराकला जाऊ शकतो.
आपण पाहिलं की या ठिकाणी या गिरगावमधील जे काय केळीचं पीक आहे, जे झाडं आहेत, तर ते आता इराण इराकला जात आहेत आणि परिसरातील शेतकऱ्यांना देखील चांगला भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे.
जवळपास आज सत्तर टक्के माल चालला इराणला.
श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, गिरगाव, हिंगोली.